आता आलोय वैरणीला. किती वारं सुटलंय बघा या बाई. आई वैरण तोडतीय.
आहे का वैरण हे पाण्या वाचून जळून चाललंय ह्या बाई.
काय करता, वैरण नाही त्यामुळे आता असलं ऊस घ्यावं लागतंय. तर चांगलं ऊस पण नाही तर कुणाचं.
पाणीच नाही तर चांगलं पीक आणायचं कुठलं? वारं नुसतं सुटलंय बघा, चौकंड वारं कसलं सुटलंय बाई. झाड आता
तेव्हा इकडं नारळाई झाडा इथे बघा कशी हलते तेव्हा. इकडं माग झाडा ती वाऱ्याने नुसती मोडायजोगी झाली ती. आणि असल्या वाऱ्यात आम्ही आलोय ऊस न्यायला.
मोडा
काय सांगायचंय तुम्हाला,
गुर गुर काय ऐकायचे काय नेऊन कुठं? आ
उरका तोडा हे तर डोळ्यात माती चालली, पाट करणं जाऊया ऊस घेऊन.
नाही, आज इथंच मुक्काम ठोकायचा.
काय मुकाम ठोका, झाडं पाक मोडून पडायचो, वारी यायला लागले आता मुळे तर आम्ही कसं घेऊन जायचं खांद्यावर हेच काय कळ नाही.
लय वारं सुटलंय लय.
डोळ्यात सगळं फपुट गेलंय बघा.
ह्या बघा इकडे वारं बघा, ह्या वाऱ्याशिवाय
आणि तिकडं बघोस तर इकडं बघा की हे ऊस देखील कसं हलतंय या वाऱ्या तालावर. हा
वाऱ्याच्या तालावर पण ऊस हलतो का?
मग आता ती वारे तालावरच ऊस नाचायला लागलाय.
बरं घे म्हणला नाही, मी पण वाऱ्या तालावर हलती या.
आ तू बी नाचतीय वाऱ्या तालावर.
नाही नाही मी म्हणल्यावर म्हणताय काय? आ
तू हल्ली म्हणलं, मी नाचती म्हणलं, फरक आहे.
आ
औ हलण्यात नाचण्यात.
कशात असं आहे का?
हा
म्हणा तुमचं दिवस आहे बोलायचं, आमचं दिवस आहे तर तुमचं ऐकायचं. बोला.
दिवसाचा ना रातचा प्रश्न ह्यात काय नाही. फक्त चुकी काय झाली जरा, मी हिला म्हणलं होतं लवकर ये ऊस न्यायला, ते लवकर आलं नाही. पूर्ण असं वा वारं जे सुटलं का नाही त्यात असं पांढरं पोपट उडून आले का आले पूर्ण बघा.
त्यांच्या डोळ्यात
घराच्या जवळनं देखील आपल्याला घर आपलं दिसेना एवढं असं म्हणजे हे झालंय. पण गुरांना उपास ठेवून चालत नाही म्हणून तसल्या वाऱ्यात असल्या आम्ही ऊस न्यायला आलो.
गुरं उपाशी ठेवून चालतंय का? वारं सुटलं काय, पाऊस आला काय आपल्याला
झाडं लागली लोकांची मोडून पडाय असल्या वाऱ्यानं पपुट्यानं.
सोडाय सुद्धा येईना बघा, इतकं वारं सुटलंय.
ही सोडती तर हिच्या अंगावरती पाली यायला लागली.
करावं लागतंय, काय करायचं? म्हणता की एवढं करून पण शेवटी नाही करत, नाही अपघात. औ किती जर केलं तरी काय उपयोग आहे का?
झालाय फॉल्ट काय, आज असं वारं सुटलंय म्हणून मॅडम आले त्या, एकलं जाऊ नका म्हणली. नाही दररोज मी सकाळचं काय करतो, उठल्या उठल्या उसाला आलं की दिवसा ऊस घरी जाऊन पडतो आपलं.
किती पण करावं काय माहिती ते नाही तसं काम आहे.
हम्म
केलं म्हणत नाही ते आपल्याला.
बर
काय बर गोष्ट सांगते काय बर म्हणताय?
काय आता किती जर केलं तर केलं म्हणत नाही ती म्हणल्यावर मग अवघडच का नाही हो.
मग अवघडच आहे की वय.
आम्ही तर म्हणतो तुमचं गणित लय सोपं आहे हो, पण तुम्ही लय अवघड गणित करताय.
कशाच नुसतं बोलायचं काय?
हा मग काय तेवढंच काम तुमच्याकडे आहे.
बोला बोलत राहा.
किती वेळ झाला एक मुळी तुटना तुला.
दोन तीन मोळ्या तुटून पडले ते इथं बघा.
<laughs> मित्रांनो एवढा ऊस आहे याला म्हणते तीन मोळ्या झाल्या. खाना खाना दोन मोळ्या अडीच मोळ्या तोडून टाकल्या म्हणजे टेन्शन नाही. मुळी बांध मी पटापटा दोन हाणून टाकतो. आता या पुढच्या फक्त तीनच मोळ्या न्यायच्या त्या. ते बी अजून लाईट गेली, लाईट येस तर वाट बघायची, लाईट आल्यावर कटर करायचं आणि मग गुराला टाकायचं आहे.
ही तोडू का इथनं?
तोड की तिथंच टाक तसंच, तिथं ती इथंच असं टाक तोडून,
हा
तिथंच पडू दे. हा टाक तिथं.
का करू
हा पण पटापटा उरत.
पटापटा.
हा हातावर तेवढं हाणून घेऊ नको. लय स्पीडनं काम चालू आहे बा. काय नाही बिल्ला मीटर नाही बघा. एका धपक्यात ऊस तुटतोय, एका ऊसाला चार पाच कोयती आणती तेव्हा. आया
माझा जीव केवढा, तुमचा जीव केवढा का उसाचा?
ऊसाचा जीव केवढा, ऊस केवढा, तू केवढी. आ मग
उसाचा जीव म्हणताय का नाव घेऊ?
मग ऊसाच्या जीवापेक्षा तुझा जीव मोठा आहे का बारका आहे? तर मित्रांनो जाऊ द्या, ऊस तोडत झालाय, मोळ्या बांधताना थोडंफार तुम्हाला दाखवतो, घरी नेताना वाऱ्यात कसं होतं ते एक दाखवतो. त्या आता जाय जाय उचलून गाडी लावली इथनं एक सातशे फुटावर, तिथं गाडी मोळ्या टाकायच्या आणि तिथनं मग घरला घेऊन जायचं. आणि इथनं आपल्या घरापर्यंत जायचं म्हणलं तर अंतर एक किलोमीटर भरत,
टोकरीवर न्यायचा आहे आता गाडीपर्यंत.
पण गाडीपर्यंत एक सात आठशे फूट डोक्यावर न्यावं लागते, कारण पलीकडे इथं खाल्ल्या साईडचे शेतकरी रान नांगरले ती ते आपल्याला आडवा असं क्रॉस करून पलीकडल्या साईडला रिकाम्या गाडी लावलेली.
बरं देता का उचलून?
देतो घे चला.
द्या उचलून. शिवा कसं आहे बघा, वार सुटलंय चौखंड. आता घरी गेल्यावर लाईट जर गेली असती तर
तर मग असं डुगू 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 असं चालायचं.
<laughs> डुगू डुगू चुंबळ पण नाही आता.
काय करू मग,
सोडा. अहो थांबा थांबा. हम्म सोडा.
रुततंय का?
रुततय की राव.
काय करते? राहू दे नाही, मी टाकतो.
नाही चला, एवढी माया दाखवू नका. टुचू टुचून बोलता वरनं माया करता काय? तर बघा चालली मुळी घेऊन आता. काय करायचं, परपंच हाय, आपली गरिबी हाय, करावं लागतंय. स्टो आलं बघा तेव्हा ते घेऊन शिना हाय का.
तू एक आणली, मी दोन मोळे आणले.
आणि दोन मळीची एकच बांधून माझ्या टुकुरीवर दिलती. विसरला काय? वज का वज लागायला लागलं मला त्याचं.
होय होय, खाल्ल्या बघ मोळे किती येते मोठे.
बघा ही मोळ्या झालं. आता चाललोय घेऊन शिना. अजून घरी लाईट आहे का नाही काय माहिती. लाईट असलं तर मग कटर करायचं आणि मग गुरासनी टाकायचं. वैताग घेऊन गेलाय बघा. त्यापेक्षा आपलं दहा पंधरा शेरडन दहा पंधरा मेंढर केलेली कुणाच्या बाला ऐकत नाही. आ
काय करायचं मित्रांनो, गोरासनी वैरणी नाही त्या. तुम्हाला इकडे जवळ आसपास दिसतंय सगळं पडा काय मागल्या साईडला बघा, बारकं ऊस आहे पण जळून गेलंय बघ
हाय काय काय सुद्धा नाही कुठं इकडं आहे का?
सगळं इकडं असं वसाड झालंय. असल्या ऊसाशिवाय गुराला घालायला पर्याय काय नाही.
आणि दुधाचं दर तर किती आहे तर तुम्हाला माहितच आहे जर्शीच्या.
काय अठ्ठावीस रुपये दुधाचा दर आहे, काय असं दुधाचा रेट आहे. गुरं फुकाट द्यायला कोणाला तर सांभाळाय बरं वाटायला लागली, ते नसलेली चालतेली असं वाटायला लागले दुधाला रेट नसल्यामुळं. कारण काय ती पेंडीत आणि ह्या ऊसात काय राहायचं नाही हो.
नुसता अपदायचा राबायचा आहे, हमाल्या करायच्या त्या.
ते आपल्या नुसत्या फुकाटच्या हमाल्या झाली त्या.
काय नाही बा
अगोदर चौतीस पस्तीस रुपये होतं तेव्हा आपल्याला या लिटर मागं पाच रुपये तर राहत होतं.
आता.
आता लिटर मागं पाच द्या सोडून आपलं पदरचं चालले त्या वैरणीत.
बरं मला बसायला आहे का जागा?
बसाही मोळ्याच्यावर
मोळ्याच्या वर बसून कसं चालायचं?
गाडी वाऱ्यानं जायची नाही ना, राहील तर ना.
बरं धरा चालू करा. चला मग आता जाऊया, कारण की टायमिंग लय झालाय. आतापर्यंत गुरांनी खाऊन बसली असती, आज लयच उशीर झाला. बसू का मी का गाडी आधी हे करता?
बसा
बसा येईल का मला?
बघा आता.
तर मित्रांनो बसावं लागणारच आहे आता. असं ना तसं मला कसं तर का होईना ह्याच्यावर अडकावं लागणार आहे. चालत जायचं काय जवळ आहे वी. बोला काय तरी अजून पुचक बसलू बघा.
पुचकं काय बोलायचं,
हाय का बसलू बघा. चला मग.
आज दाव आणलं नाही,
लागलं काय पाहायला
पाहायला नाही लागलं, पॅन्ट उचवली.
मग? हात्या काढू द्या थांबा. घरी आलो तर लाईट नाही. अगं वार नुसतं वारं सुटतं या. लेकरांनी अगं गुरं घेतली दावणीला. हाय अगं इकडे सगळी गुरं घेतली ती.